माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय बाऱ्हे येथे स्वर्गीय डॉक्टर विजयजी बिडकर पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डांग सेवा मंडळ नाशिक शैक्षणिक संस्थेचे माजी सचिव स्वर्गीय डॉक्टर विजयजी बिडकर बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय बाऱ्हे येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य श्री एम एस मोरे सर यांनी भूषविले. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते बारावीतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षक श्री बागुल सर, श्री भोंडवे सर व श्री आहेरराव सर यांनी स्वर्गीय बिडकर यांचे स्मरण करून मार्गदर्शक विचार व्यक्त केले. कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार श्री पाडवी साहेब तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृह अधीक्षक, अधीक्षिका व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती खंबाईत मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन श्री भोये सर यांनी केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य श्री मोरे सर यांनी स्वर्गीय डॉक्टर विजयजी बिडकर यांच्या कार्याचा उज्ज्वल आढावा घेत विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शन कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. भाषण स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्तम सहभाग नोंदवला. त्यामधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. UTV न्यूजसाठी नंदराज भिवसन, बाऱ्हे.